santoshdeshmukh हत्या प्रकरणामध्ये मोका लागलेला आरोपीची संख्या आता जी आहे ती आठ होऊन नऊ वर आली आहे. आता मोका लागल्यावर walmik karadवर कोणती कारवाई होणार हे समजून घेण्या अगोदर आपल्याला मंडळी मोका अंतर्गत होणाऱ्या शिक्षेच्या तरतुदी समजून घ्याव्या लागतील. तर बघा, मोका किंवा मकोका म्हणजे महाराष्ट्र संघटित प्रतिबंधक किंवा नियंत्रण कायदा, म्हणजेच Maharashtra control of organise crime act असंही याला म्हटलं जातं. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्यामध्ये दोनपेक्षा जास्त लोक गुन्हेगार असतात त्याचवेळी मोका अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. खंडणी, खंडणीसाठी गैरकृत्य, हप्ता वसुली, सुपारी देणे, हत्या करणे, अंमली पदार्थाची तस्करी करणं, घुसखोरी, दरोड्या या आणि अशा गंभीर गुन्ह्याबाबत मोक्याअंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे. आता santoshdeshmukh हत्या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, सुधीर सांदळे आणि कृष्णा आंधळे हे आणि सिद्धार्थ सोनवणे आणि walmik karad अशा नऊ गुन्हेगारांचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात आल्याने त्यांच्यावर मोका लावण्यात आला आहे. आता मोका लागल्यानंतर त्याच्यातील शिक्षेची जी तरतूद आहे ती कडक आहेत. मुख्य म्हणजे मोका लागल्यावर आरोपींना अटकपूर्व जी जामीन आहे तो होत नाही. तसेच साध्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना चार्जशीट दा फाईल दाखल करण्यासाठी नव्वद दिवसाचा म्हणजेच तीन महिन्याची मुभा असते. पण मोक्याअंतर्गत जी चार्जशीट फाईल करण्याची जी आणि दाखल करण्याची जी वेळ असतो किंवा काळ असतो तो असतो सहा महिन्यांचा, म्हणजेच कदाचित की दुप्पट कालावधी मिळतो. त्या दुप्पट कालावधीमध्ये आरोपीची कसून चौकशी करून त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांची माहिती पोलिसांना घेता येते आणि त्यात जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी एक स्ट्रॉंग चार्जशीट दा बनवता येतं. तसेच मोका कायद्यानुसार झाल्या असलेल्या गुन्ह्याची सुनावणी म्हणजे की विशेष न्यायालयामध्ये पार पडते. त्या न्यायालयातील न्यायाधीशांची जी निवड आहे ते हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्याने राज्य सरकारकडून केली जाते. आता मोका कायद्यात वेगवेगळ्या गुन्ह्यासाठी वेगवेगळ्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. गुन्हेगाराच्या टोळीनं समजा एखाद्या व्यक्तीची हत्या केली तर अशा वेळी गुन्हेगारांना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. तसेच इतर गुन्ह्यामध्ये पाच वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाऊ शकते. त्यासोबतच आरोपींना एक लाख ते पाच लाखापर्यंतचा दंडही आकारला जाऊ शकतो. तसेच आरोपीची मालमत्ता देखील जप्त करण्याची मुभा जी आहे या कायद्याअंतर्गत पोलिसांना मिळते. त्यामुळे एकंदरीतच मोका कायद्यामुळं तो इथल्या गुन्हेगारांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यासाठी मदत होते. पण walmik karadसह santoshdeshmukh यांच्या मारेकऱ्यावर मोका लावण्यात आला असला तरी त्यांनी केलेल्या संघटित गुन्हेगारां गुन्हेगारी जी आहे ती पोलिसांना न्यायालयामध्ये सिद्ध करावी लागेल. फक्त चार्जशीट फाईल करण्यासाठी जास्त वेळ मिळावा या कारणामुळे त्यांच्यावर मोका लावण्याचा युक्तिवाद न्यायालयामध्ये स्टँड होऊ शकत नाही. असे कठोर कलम लावून चार्जशीट फाईल करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू होतात.
त्यामुळे मोका लावल्यानंतर हत्येसारख्या गंभीर गुन्ह्यामधून सहसा आरोपीची सुटका होण्या एवढं सोपं नसतं. मोका कायद्यात हत्येतील आरोपींना फाशी आणि किंवा जन्मठेपेची शिक्षेची तरतूद असल्यामुळे santoshdeshmukh यांच्या आरोपींना नेमकी कोणती शिक्षा होणार, त्यासाठी न्यायालयामध्ये पोलीस किंवा सरकारी वकिलाकडून कसा युक्तिवाद केला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आता कराडवर मोका लागल्यामुळे त्याच्यावर कठोरातील कठोर कारवाई करण्यासाठी पोलिसांनी जे आहे ते प्रयत्न सुरू केलेत असं देखील सांगण्यात येत आहे. पण मंडळी आता बघा, walmik karadवर मोका लावण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडच्या समर्थकाकडून परळी बंदची हाक देण्यात आली होती आणि काही वेळातच मोका लागल्यानंतर परळीतले दुकानं, बाजारपेठ बंद करण्यात आली होती. त्याबद्दलचे निदर्शनं, परत टायर जाळणं रस्त्यावरती, या सगळ्या घ-, घडामोडी आपल्याला पाहायला मिळाल्या. तसंच वाल्मिक कराडच्या आईसह त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना सोडण्याची मागणी करत आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. त्यामुळे जवळपास तेरा तास ही आंदोलन चाललं. त्यामुळे वाल्मिक कराडवर झालेल्या या कारवाईमुळे परळीसह beed जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबाबत? मोका लागल्यामुळे वाल्मिक कराडला कोणती शिक्षा होणार? santoshdeshmukh हत्या प्रकरणातील इतर आरोपींचा आता काय होणार? त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला, ही माहिती समजली तर या व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो की Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.